आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. पार्टीत झालेल्या वादातून एका तरुणाची धारदार शस्त्राने भोसकून हत्या झाल्याची घटना अंबरनाथच्या बारकूपाडा परिसरात घडली होती. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी अवघ्या बारा तासातच आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. बारकूपाडा परिसरात तुषार देडे हा अठरा वर्षीय तरुण त्याचा मित्र महेश डाबी आणि अन्य काही जणांसोबत पार्टी करत बसला होता. यावेळी तिथे आलेला आरोपी समीर वाघे याचे त्याच्याशी वाद झाले. या वादातून समीर वाघे याने त्याच्याकडे असलेल्या धारदार शस्त्राने महेश डाबी यांच्या डोक्यावर आणि तुषार देडे याच्या गुप्तांगावर वार केले होते. यात गंभीर जखमी झालेल्या तुषार याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत अवघ्या बारा तासातच आरोपी समीर वाघे याला अंबरनाथ एमआयडीसी परिसरातून अटक केली. शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक रवींद्र भवारी यांच्यासह पोलीस हवालदार कैलास पाटील, विकास वळवी, चौधरी, बोरसे, खामकर, पोलीस नाईक देवरे, किनारे, पोलीस शिपाई राजगे, मुठे, काकडे, चत्तर, बोडके, गायकवाड आणि दादा वाघमारे यांच्या पथकाने या आरोपीला शोधून काढलं. समीर वाघे याच्यावर यापूर्वीचा एक घरफोडीचा गुन्हा दाखल असून त्याला आज न्यायालयात हजर केलं जाणार असल्याची माहिती पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील हे देखील उपस्थित होते.
शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अ, दिनांक आठ तारखेला रात्रीचा हा प्रकार आहे. यामधल्या अ, जे मयत इसम आहेत ते आणि त्यांच्यासोबत आणखी दोन अ, त्यांच्या घराजवळ अ, जेवणाची पार्टी करत बसले होते. तर यातला जो आरोपी आहे तिथे आला आणि त्यांनी अ, मलाही तुमच्या पार्टीमध्ये अ, सामील करून घ्या असं त्यांनी सांगितलं आणि त्यात तिथे वाद झाला. वाद झाल्यानंतर या अ, आरोपीने अ, चाकूने मयत इसमाला अ, वार केले होते. त्यामध्ये त्याचा अ, दवाखान्यात नेल्यानंतर मृत्यू झालेला आहे. अ, जशी ग ग घटनास्थळी पोहोचून जशी घटना कळाली, घटनास्थळी पोहोचून पोलिसांनी अ, संबंधित अ, घटनेचा तपास सुरू केला आणि अ, जशी माहिती मिळाली त्याप्रमाणे माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आपण सदर आरोपीला जे आहे ते काल अ, अटक केलेली आहे. आज रोजी आम्ही अ, न्यायालयासमोर अ, आरोपीला अ, हजर करणार आहोत आणि त्याप्रमाणे पुढील तपास करणार आहोत.
शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत मागील दोन महिन्यात हत्येच्या तीन घटना घडल्या असून त्यामुळे पोलिसांची गस्त आणि प्रतिबंधात्मक कारवाई वाढवण्यात आल्याची माहिती सुद्धा यावेळी पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी दिली. त्यामुळे आता तरी शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गुन्हेगारी कमी होते का हे पाहावं लागेल. यासाठी व जाहिरातीसाठी A V D news मराठीला संपर्क साधा. संपादक Reshmatai Dudhane, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.